हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना उपवासाचे भजी बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी 1 वाटी भगर घेतली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्यात 4-5, शेंगदाणे भाजून घेतले ते 1 मूठ, उपवासाचं मीठ घेतले, 3 बटाटे उकडून घेतले आणि जिरे 1 चमचे घेतले. आता ही भगर आहे ना स्वच्छ पाण्याने धुवून घेते, वर ठेवते भगर, ती शिजवून घ्यायची. भगर 1 वाटी भगर घेतली, त्यासाठी बघा 1 वाटी पाणी टाकते शिजण्यासाठी आणि अजून 1 वाटी टाकते.
1 वाटी भगरीसाठी एकूण 2 वाटी पाणी टाकले
थोडंसं मीठ टाकते त्याच्यामध्ये आणि तूप टाकते.
याला Upavasache Snacks देखील म्हणता येईल किंवा उपवासाचे पॅटीस म्हणता येईल.
तूप टाकते साजूक तूप 1 चमचा. आता ही भगर चांगली शिजवून घ्यायची आहे.
खूप छान होतात, बाहेरून क्रिस्पी आतून एकदम सॉफ्ट असे होतात हे.
शिजली बघा भगर सर्व. आता ही थंड करून घेते. झाली छान अशी शिजून, गॅसवरून उतरून घेते, थंड करायला ठेवते. आता ती झाली बघा भगर शिजून. आता ही प्लेटमध्ये काढून घेते भगर. थंड झाली बघा भगर थंड होते तोपर्यंत वाटण वाटून घेते. हे भाजलेले शेंगदाणे घेतले 1 मूठ, हिरव्या मिरच्या घेतल्यात 5-6, जिरे घेतले 1 चमचा. पाणी न टाकताच वाटून घेते. हे बघा ही भगर एका वाटीमध्ये काढून घेते आणि वाटण रेडी आहे आपलं. पाणी न टाकताच वाटले बघा असं. आता मी याच्यात काढून घेते या मिश्रणामध्येच भगर शिजवलेल्या भगरीमध्ये. आणि आता हे बटाटे ना याच्यामध्ये असे हाताने कुस्करून टाकते.
आणि हे मीठ आहे ना टाकून घेते चवीनुसार. आणि आता हे सगळं मिक्स करून घेते. बटाटे तुम्ही उकडायच्या ऐवजी तुम्ही किसून घेतले तरी पण चालतील, पण मी उकडूनच घेतलेत बटाटे. आता ना याच्यामध्ये दही टाकून घेते. बघा हे घरी बनवलेले दही आहे, 2 मोठे चमचे ते टाकून घेतले दही याच्यात. आणि आता सगळं मिक्स करून घेते.
उपवास नसेल तरी पण आपण ॲज अ स्नॅक्स म्हणून असं बनवून खाऊ शकतो. खूप छान चवीला लागतात ते.
खूप छान कुरकुरीत भजी होतात हे. उपवासाला वेगळं काहीतरी करायचं मग असं करायचं आपण उपवासाची भजी वगैरे. याच्यामध्ये तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर पण कट करून टाकायची. आम्ही उपवासाला कोथिंबीर खात नाही. झालं छानपैकी मिक्स. आता
बटाटा मिक्स केल्यामुळे त्याला छान बाइंडिंग येतं असं.
याचे उपवासाचे वडे पण होऊ शकतात याचे आणि भजी पण होऊ शकतात. आता बघा हाताला थोडं पाणी लावून घेते असं पाणी, आणि असं आपण हे घ्यायचं आणि लिंबापेक्षा थोडे असे मोठे भजे करायचे. तेव्हा या शेपचे असे करून घ्यायचे सर्व, गोल गोल असे करून घ्यायचे. सर्व करून घेते मी आता असे. भगर शिजवल्यामुळे ना याला बाइंडिंग छान येते ह्या भज्यांना. हे बघ असे करून घेतले तेवढे सगळे झालेत बघा सर्व भजे असे करून गोल करून एवढे झालेत बघा. आता हे तळून घ्यायचेत आपल्याला. तेल तापायला ठेवते कढईमध्ये.
तेल तापायला ठेवले बघा कढईमध्ये, तेल तापते. चटणी बनवून घेऊया शेंगदाण्याची भज्याबरोबर खाण्यासाठी. हे कच्चे शेंगदाणे घेतले एक छोटी वाटी, मिरच्या घेतल्या 4-5, जिरे घेतले 1 चमचा आणि उपवासाचं मीठ घेतलं. आता ही चटणी आपण वाटून घेऊया याच्यामध्ये. शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, जिरे आणि मीठ. याच्यात थोडं दही पण टाकते, दही टाकते बघा 2 चमचे. आणि चटणी वाटून घेते, तेल गरम होतं तोपर्यंत. हे बघा अशी झाली. आता त्याच्यामध्ये 1 वाटी पाणी टाकते थोडं. हे बघा. आणि आता चांगली झाली बघा ही चटणी वाटून. आता हे काढून घेते. रेडी बघा आपली चटणी पण. आता आपण उपवासाचे भजे तळून घेऊया. तेल तापलं इथे, गॅस सिमवर केलाय. आता 2-4 2-4 असे भजे टाकून तळून घ्यायचे. ब्राऊन कलरचे होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे ते. झालेत बघा भजी तळून आपले असे. हे बघा, हे बघा कसे झालेत भजी, कसे झालेत भजी बघा. आता काढून घेते चाळणीमध्ये असे. अशा प्रकारे सर्व भजी तळून घेते. सहा सहाच टाकते मी, थोडे थोडे टाकून तळायचे. हे बघा अशा प्रकारे सर्व करून घेते. आता चाळणीत काढून घेते करून. एकदम छान झाले बघा कुरकुरीत. आणि चाळणीत काढले. आता ह्या चटणीला ना तडका देऊन घेते मी. तेल तापलंय बघा. आता याच्यामध्ये जिरे टाकून घेते, जिऱ्याची फोडणी देते.
त्याच्यात टाकून घेते. रेडी आपली चटणी पण. हे दह्याबरोबर पण खाऊ शकता तुम्ही, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर पण हे भजी खाऊ शकता. आता सर्व करून दाखवते. रेडी बघा उपवासाचे भजी.
याला Upavasache Finger Snacks देखील म्हणता येतील.
आणि चटणीसोबत सुद्धा सर्व करू शकता. ही चटणी शेंगदाण्याची आणि हे दही. एक तोडून पण दाखवते तुम्हाला मी कसे झालेत भजी बघा. हे बघा, एकदम छान झाले. आणि ते असं चटणीबरोबर खायचे किंवा आपण दह्याबरोबर पण सुद्धा खाऊ शकतो. रेडी आहे आपले भगरीचे उपवासाचे भजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you. मला कमेंटद्वारे सांगा भजी कसे झालेत ते उपवासाचे.